आज या ठिकाणी विदर्भ पटवारी मंडळ अधिकारी संघटनेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवैध गौण खनिज वाहतुकीच्या संदर्भात तलाठ्यांवर अन्यायकारकरित्या बदल्यांची कारवाईचं बडगा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांकडून उचलण्यात आलेलं आहे. कारण गौण खनिज वाहतुकीच्या बाबतीत एकटी तलाठ्याची जबाबदारी नाही आहे, त्याच्यासाठी सर्व यंत्रणांची जबाबदारी पोलीस व परिवहन विभाग व महसूल यांची संयुक्त जबाबदारी असताना फक्त तलाठ्याला टार्गेट करून जिल्हाधिकारी साहेबांनी अन्यायकारक बदलीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याचा निषेध आणि इतर तलाठी मंडळ अधिकारी संवर्गाच्या मागण्या ज्या आमच्या प्रलंबित आहेत शासनाकडे, त्याच्यासाठी आज हे धरणे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आज याच्यासाठी आजचा धरणे आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. यानंतर 25 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन, त्याच्यानंतर मागण्यांची दखल न घेतल्यास 26 तारखेला DSC जमा करणार आणि 29 पासून सर्व तलाठी मंडळ अधिकारी जिल्हाभरातील सामूहिक रजा आंदोलन पुकारणार आहेत.
तुमच्या प्रलंबित मागण्या काय आहेत?
आमच्या संवर्गावर जिल्हा प्रशासनानं ज्या अन्यायकारक बदल्या केलेल्या आहेत त्या बदल्या रद्द करून आमची तलाठी आस्थापना ही जिल्हा स्तरावरून पूर्ववत उपविभाग स्तरावर आणावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे गौण खनिजाच्या बाबतीमध्ये जे फक्त केवळ आणि केवळ तलाठी यांना जबाबदार धरले जाते तसे न करता त्यामध्ये सहभागी पोलीस विभाग, परिवहन विभाग आणि महसूल विभाग यांची संयुक्त जबाबदारी असल्यामुळे सर्वांवर सारखी जबाबदारी टाकावी आणि आमची जी आस्थापना आहे ती मूळ पूर्ववत उपविभाग स्तरावर आणून आमच्या बदल्या जो प्रस्ताव पाठवलेला आयुक्त महोदयाकडे जिल्हा प्रशासनानं तो तात्काळ मागे घेण्यात यावा हीच आमची प्रशासनाला विनंती आहे आणि त्याच संदर्भात आमचं आंदोलन आहे.
तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्या अन्यायकारक बदल्यांच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे आणि आमच्या या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
विदर्भ पटवारी संघ नागपूर 2 जिल्हा शाखा बुलढाणा यांच्या वतीनं आम्ही तलाठी संवर्गाच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, 1 ते 11 मागण्यांसाठी आंदोलन पुकारलं आहे. आंदोलन 5 टप्प्यात होणार आहे. त्यातली सर्वात महत्त्वाची मागणी, पहिली मागणी म्हणजे माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी प्रस्तावित तलाठ्यांच्या ज्या अन्यायकारक बदल्या प्रस्तावित केलेल्या आहेत त्या बदल्या तात्काळ रद्द करण्यात याव्यात. तसेच वेगवेगळ्या 11 मागण्या आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी, प्रलंबित तलाठी कार्यालयाचे भाडं, मराठा सर्वेक्षण आणि कृषी गणनेमध्ये जे काम केलं त्याचं प्रलंबित भाडं तात्काळ मिळावं आणि पदोन्नती प्रक्रियेबाबत सुसूत्रता यावी यासाठी आंदोलन पुकारलं आहे. आंदोलन 5 टप्प्यात होणार आहे. सर्वप्रथम 18 तारखेला काळ्या फिता लावून आंदोलन करण्यात आलं. आज एक दिवसाचं धरणे आंदोलन तहसील कार्यालयासमोर आहे. परत 25 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांच्यासमोर धरणे आंदोलन आहे. एवढं करून जर या आंदोलनाची दखल घेण्यात आली नाही तर 26 तारखेला ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार म्हणून DSC जमा करण्यात येणार आहे आणि 29 तारखेनंतर सर्व तलाठी हे सामूहिक रजा आंदोलन करणार आहेत.
विदर्भ पटवारी संघ जिल्हा शाखा बुलढाणा यांच्या वतीने आम्ही आज रोजी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. धरणे आंदोलनमध्ये आमच्या सेवाविषयक आणि आर्थिक मागण्या आहेत. या मागण्यामध्ये प्रमुख मागणी म्हणून ज्या आमच्या अन्यायकारक बदल्या केलेल्या आहेत, या प्रस्ताव पाठवलेला आहे आयुक्त साहेबांकडं, तो साहेबांनी परत घ्यावा आणि 2005 बदल्यांचा नियम आहे, त्या नियमानुसार आमच्या बदलीपात्र तलाठ्यांच्या बदल्या करण्यात याव्या ही. आणि त्यानंतरही ई चावडीवर ते जे आमच्यावर जबरदस्ती करण्यात येते आहे वसुलीची, तर ती हा जो चेंज होणार आहे हा हळूहळू होणार आहे, त्यामुळे ही लोकांना अजून माहिती नाही आहे आणि आम्हाला वसुली करा मागं लागतात आणि वसुली हळूहळू लोकांना अजून माहितीच नाही. आता ऑनलाईन झालेले आहेत, सर्व नमुने ऑनलाईन झालेले आहेत, परंतु याची माहिती अजून जनतेला नाही आहे. त्यामुळे जनतेला जर माहिती झाली तर आम्हाला वसुली करायलाही त्रास होणार नाही. तर त्याचंही आम्हाला प्रशिक्षण देण्यात यावं आणि जनतेलाही त्याची माहिती देण्यात यावी. आणि असा जर सर्वांचा जर मदत झाली तर ई चावडी हा शासनाचा जो प्रकल्प आहे तो यशस्वी होईल. आणि आम्हाला वेळोवेळी जो जो त्यामध्ये बदल होतो त्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे. आमच्याकडं आता कार्यालय नव्हते आतापर्यंत, शासनाने आम्हाला कार्यालय दिले, त्याचे बांधकाम सुरू झालेलं आहे. तर आमचे कार्यालयाचे भाडे थकीत आहेत, तर ते कार्यालय भाडे अजून आम्हाला मिळालेले नाही आहे, तरी आम्हाला ते कार्यालय भाडे मिळण्यात यावे. अशा इतर असंख्य मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या पूर्ण कराव्या अशी आमची जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आणि आमच्यावर झालेला अन्याय दूर करावा. गौण खनिजाचा विषय आहे. गौण खनिजामध्ये 3 विभाग हे जबाबदार ठेवलेले आहेत, परिवहन विभाग, गृह विभाग आणि महसूल विभाग. महसूल विभागातला तलाठी हा सर्वात जनता आणि शासनाच्या मधला दुवा असतो आणि आम्हालाच दोषी ठरवल्यामुळे त्यामुळे तलाठ्यांची पर्यायाने शासनाची प्रतिमासुद्धा मलिन होत आहे. तरी आम्हाला दोषी न ठरवता आमच्या जर काही चुका झाल्या असतील तर त्यामध्ये आम्हाला सुधारण्याची संधी देण्यात यावी, मार्गदर्शन करावं, परंतु आम्हाला आमच्याकडं बदला घेण्यात येऊ नये, आमची एवढीच मागणी आहे. आमच्यावर जो अन्याय झाला तो जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्यावरचा अन्याय दूर करावा आणि आमच्याकडून चांगल्या प्रकारे काम करून घेण्यात यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
विदर्भ पटवारी संगठना नागपुर जिला शाखा बुल्ढाना और जो तालुका शाखा है खामगांव की, उनके जो भी सब तलाटी बांधव सभासद है वह आज उपविभागीय अधिकारी खामगांव इनके कार्यालय के सामने धरने पर बैठे हैं। हमारी मुख्य मांग ऐसी है कि जो प्रशासन ने हमारी बदली ट्रांसफ़र प्रस्तावित की है जिला स्तर पर, वो रद्द करके हमें फिर से हमारी आस्थापना जो है वो सब डिवीजन लेवल पर लाना है, ये हमारी मुख्य मांग है. जो अवैध उत्खनन के बारे में हमारे तलाठी संवर्ग पर अन्याय करके कार्रवाई की जाती है, उसमें सिर्फ एंड सिर्फ तलाठी को दोषी नहीं समझकर उसमें जो विभाग शामिल है, परिवहन विभाग, पुलिस विभाग, महसूल विभाग, उन सब पर समप्रमाण में जवाबदारी फिक्स करने को होना, ऐसी हमारी मुख्य मांग है. प्रशासन से हमारी विनती है कि उन्होंने हमारी मांग का जल्दी से जल्दी विचार करना और इसके आगे अगर हमारी इस मांग पर प्रशासन की तरफ से कोई विचार नहीं हुआ तो हम अगला जो टप्पा है आंदोलन का, हमारा 25/7 को जिलाधिकारी महोदय बुल्ढाना इनके कार्यालय के सामने हम धरना दे के बैठेंगे. उसके बाद में हमारा कामकाज का जो DSC है वो 26 तारीख से हम तहसील ऑफिस में हम जमा कर देंगे. इसमें से भी कोई रास्ता नहीं निकला तो आखिरी हमें ऐसा फैसला करना है कि 29/7/24 से सभी जो तलाठी मंडल अधिकारी है वो सामूहिक रजा आंदोलन हम सब करेंगे. इसके पहले प्रशासन ने हमारी इस मांग की दखल लेकर ये हमारा आंदोलन पीछे लेने के लिए जल्दी से जल्दी प्रशासन ने आगे होना चाहिए, ऐसी हमारी विनती है.